देवेंद्रजी, तेरा वैभव अमर रहे मा हम दिन चार रहे न रहे हे घोषवाक्य, हे ब्रीदवाक्य घेऊन अ, स्थापना झाली आणि तो विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही टॅगलाईन घेतली की कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा. तर पंडित दीनदयाल उपाध्याय किंवा जे संस्थापक अध्यक्ष होते भाजपचे, त्यांना कुठेतरी हा प्रश्न वाटत नाही का की कुठे नेऊन ठेवला भाजप माझा? कारण ज्या पद्धतीनं भाजपचा मागच्या काही वर्षातला प्रवास सुरू आहे, मग अगदी गुंडांपासनं ते भ्रष्टाचारापर्यंतचे मोठे मोठे आरोप, कलानीच्या पुत्राबरोबर सुद्धा मांडीला मांडी लावून बसायला तुम्ही कमी केलं नाही, हे कुठून आलं भाजपमध्ये? हे कधी नव्हतं पूर्वी. नाही, जेव्हा तुम्ही म्हणता की इलेक्टिव्ह मेरिटसाठी तुम्ही ही सगळी निवडली, पण इलेक्टिव्ह मेरिटचा युक्तिवाद यासाठी पटत नाही किंवा जेव्हा मोदीने जेव्हा लोकसभेची निवडणूक लढली तेव्हा पावणे तीनशेच्या जवळपास तुमचे उमेदवार निवडून आले. तिथे लोकांनी बघितलं नाही की हा गुंड आहे का काय. लोकांनी ठरवलं होतं भाजपाला मतदान द्यायचं, मतदान दिलं. ते मग गुंडच नव्हते त्यावेळेला, प्रामाणिक लोक मोदींनी उभे केले, त्यांना लोकांनी कौल दिला. आता तुम्हाला विश्वास नाही का की आपल्या जोरावर भाजपाच्या चिन्हावर विजा म्हणजे गुंड दिल्याशिवाय आपण निर्भीडपणे आपल्या कामावर निवडून आणू शकतो लोकांना?
पण गुंड दिला कुठे?
नाशिकमध्ये दिलेले आहेत, पुण्यामध्ये दिलेले आहेत.
नाही, कुठे आहे ना? मी तेच तुम्हाला सांगतो. तुम्ही नाही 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 नाही.
माझे गुंड त्याला तुम्ही टर्म वापरता.
भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्याबद्दल नवनाथ बन यांचं मी मनपूर्वक अभिनंदनही करतो आणि स्वागतही करतो.